नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत अप्रतिम चवीचं मसाला ऑमलेट. सकाळच्या घाई गडबडीमध्ये नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी हे मसाला ऑमलेट तुम्ही फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये करू शकता. चार घास जास्ती जेवाल इतकं हे मसाला ऑमलेट चवीला छान लागतं. आपल्या चॅनलवर अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या साध्या सोप्या पद्धतीने केलेल्या नॉनव्हेजच्या बऱ्याच रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या सर्व लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या साध्या सोप्या मसाला ऑमलेट रेसिपीला सुरुवात करूया. मसाला ऑमलेट करण्यासाठी इथं मी गॅसवर पॅनमध्ये तीन टेबलस्पून तेल चांगलं गरम करून घेतलं. यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टोमॅटो घालूया. इथं मी दोन मोठे टोमॅटो आणि दोन मोठे कांदे चॉपरमधून असे बारीक चॉप करून घेतलेले आहेत. आता आपण कांदा टोमॅटो मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मिडियम केलेली आहे. कांदा टोमॅटो आपल्याला शंभर टक्के परतून घ्यायचा नाही आहे, आपल्याला तो फक्त पन्नास ते साठ टक्के शिजेल इतपतच परतून घ्यायचा आहे. म्हणून मी कांदा टोमॅटो दोन्हीही एकाच वेळी परतून घेत आहे. यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया, म्हणजे कांदा टोमॅटो लवकर मऊ होईल. पुन्हा एकदा सांगते, आपल्याला कांदा टोमॅटो पन्नास ते साठ टक्के शिजेल इतपतच परतून घ्यायचा आहे. बघा, कांदा टोमॅटो बऱ्यापैकी मऊ झालेला आहे. आता आपण यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातल्यानंतर आपण एक मिनिटभर पुन्हा परतून घेऊया, म्हणजे कोथिंबीरीचा कांदा टोमॅटोमध्ये अगदी छान स्वाद उतरेल. बघा, आपला कांदा टोमॅटो परतून झालेला आहे. पन्नास ते साठ टक्के शिजेल इतपत शिजवून घेतलेला आहे, खूप जास्त मऊ केलेला नाही आहे. आता आपण बाकी मसाले यामध्ये घालूया. पाव टीस्पून हळद, अर्धा टीस्पून जिरं पावडर, एक टीस्पून धणे पावडर, एक टीस्पून गरम मसाला आणि एक टीस्पून घरगुती लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता आपण हे सगळे मसाले यामध्ये मिक्स करून घेऊया आणि लो फ्लेमवर थोडा वेळ परतून घेऊया, म्हणजे मसाल्यांचा कच्चेपणा निघून जाईल. बघा, आता हे मसाले व्यवस्थित परतून झालेले आहेत. आता आपण गॅसची फ्लेम अगदी लो करायची आहे आणि आता हा मसाला अशा पद्धतीने एकसारखा करून घ्यायचा आहे. सर्व बाजूने व्यवस्थित करून घेऊया. बघा, मी तयार मसाला असा पॅनमध्ये पसरवून घेतलेला आहे. अंडी घालण्याआधी गॅसची फ्लेम आठवणीने लो करायची आहे आणि त्यानंतर थोड्या थोड्या अंतरावर अशी अंडी फोडून घालायची आहेत. इथं मी चार अंड्यांचं ऑमलेट करणार आहे. मसाला ऑमलेट करण्यासाठी तुम्हाला असं पसरट भांडच घ्यावं लागेल. बघा, आपण घेतलेली चारही अंडी अगदी फ्रेश आहेत. आता आपण लो फ्लेमवर यावर चार पाच मिनिटांसाठी झाकण ठेवून देऊया. चार पाच मिनिटं झालेले आहेत. बघा, ऑमलेट अगदी व्यवस्थित एका बाजूने शेकलेले आहेत. मला असाच फोटो काढायचा होता म्हणून मी वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. आता आपण चार अंड्यांचा ऑमलेट केलेला आहे. आपण चारही अंड्यांचं वेगवेगळं असं ऑमलेट तयार करून घेणार आहोत. त्यासाठी चमच्याने असे वेगवेगळे भाग करून घ्यायचे आहेत. बघा मी कशा पद्धतीने करते. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवलेली आहे आणि आता आपण एक एक करून ही सगळी ऑमलेट पलटून घेऊया. बघा, तळाकडून अगदी मस्त भाजले गेलेले आहेत. थोडासा मसाला करपला जातो पण चवीला छान लागतात.
म्हणून आपण कांदा टोमॅटो पूर्ण न भाजता पन्नास साठ टक्केच भाजून घ्यायचा आहे. बघा, आणि आता आपण यावर पुन्हा झाकण ठेवून दुसरी बाजू दोन तीन मिनिटे छान भाजून घेऊया. पुन्हा दोन तीन मिनिटांनी झाकण काढूया आणि ऑमलेट पुन्हा पलटून घेऊया. हळूवार पलटायचे आहेत, नाहीतर ते कुस्करू शकतात. बघा, मस्त असं मसालेदार ऑमलेट तयार आहे. तळाकडून अजिबात करपलं गेलेले नाही आहे, पण व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. गरम गरम मसाला ऑमलेट सर्विंगसाठी तयार आहेत. गरम गरम मसाला ऑमलेट सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. पाहूनच तुमच्या लक्षात येईल की ऑमलेट किती छान झालेले आहेत. या ऑमलेटसोबत तुम्ही भात, भाकरी, चपाती काहीही सर्व करू शकता. चवीला अप्रतिमच लागतात. अशाच पद्धतीने हे मसाला ऑमलेट तुम्ही घरी नक्की करून बघा. तुम्हाला आवडले तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.